ज्या पद्धतीने विधानसभेला निकाल लागलेला आहे त्याच पद्धतीने आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपालिका पंचायत, तुम्हाला सांगतो जिल्हा परिषद, या सगळ्या निवडणुकांमध्ये आमच्याकडे येणाऱ्या उमेदवारांचा ओघ त्यामुळे वाढलेला आहे. ते महायुतीच्या माध्यमातून सर्वांनी एकत्र येऊन आम्ही निवडणूक लढणार आहे. पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीच्याच जागा किंवा महायुतीची सत्ता आली तर आपल्याला दिसून येईल.
तर उद्धव सेनेत पण खांदेपलट झालाय. आज जिल्हा प्रमुखांची निवड केली.
शिल्लक कोण आहे का त्यात? जाऊ दे खांदे पलट.
भगवा फडकवणार असं म्हटलं गेलं. येत्या काही दिवसात नवीन गुड न्यूज मिळणार आहे का?
नाही, आता एकंदरीत जर बघितलं आपण तर महायुतीच्या कारभारावर राज्यातली जनता पूर्ण खुश आहे आणि त्यामुळं विधानसभेला दोनशे चौतीस जागांवर महायुतीच्या उमेदवारांचा विजय झाला. मला वाटतं आजपर्यंत अशा पद्धतीचा विजय इतिहासामध्ये झाला नाही. ज्या पद्धतीने विधानसभेला निकाल लागलेला आहे त्याच पद्धतीने आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपालिका पंचायत, तुम्हाला सांगतो जिल्हा परिषद, या सगळ्या निवडणुकांमध्ये आमच्याकडे येणाऱ्या उमेदवारांचा ओघ त्यामुळे वाढलेला आहे. पहिल्या टप्प्यातले प्रवेश आम्ही घेतलेले आहेत. चौदा स्टँडिंग नगरसेवकांनी त्यामध्ये प्रवेश केलेला आहे. जवळपास माजी तीन चार महापौर होते, अनेक त्या ठिकाणी मान्यवरांनी शहरातल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात स्टँडिंग नगरसेवक असतील आणि काही लोक प्रवेश करणार आहेत. पण जे काही असेल ते महायुतीच्या माध्यमातून सर्वांनी एकत्र येऊन आम्ही निवडणूक लढणार आहे आणि निश्चितपणे मला खात्री आहे की महायुतीचा जनाधार हा निश्चितपणे वाढलेला आहे. पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीच्याच जागा किंवा महायुतीची सत्ता आली तर आपल्याला दिसून येईल.
काल जे आपण स्टेटमेंट केले की महापौर शिवसेनेचा होणार मान्य आहे, पण अं, दक्षिणचा आमदार सुद्धा शिवसेनेचाच होईल, त्याबद्दल जे काय आता उलटसुलट राजकीय चर्चा सुरू आहे.
एक लक्षात घ्या, शिवसेनेची ताकद तर वाढलेली आहे, हे काय सांगायला आता कुठल्या ज्योतिषाची गरज नाही भासत. पण निश्चितपणे वरिष्ठांचे निर्णय असतात. वरिष्ठ ज्या ज्या आम्हाला जागा देतील त्या त्या जागांवर शिवसेनेचे उमेदवार आम्ही निवडून आणू असं मला म्हणायचं.
सर, उद्धव सेनेत पण खांदेपलट झालाय. आज जिल्हा प्रमुखांची निवड केली.
शिल्लक कोण आहे का त्यात? जाऊ दे खांदे पलट.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.